आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज vartman.
सर्वच शेतकऱ्यांना तहसीलदार यांनी केले आवाहन. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, दिनांक दहा पाच दोन हजार पंचवीस रोजी विट्याचे तहसीलदार श्री योगेश टोंपे यांनी शेतकऱ्यांना शासनाची ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत राबविण्यात येणाऱ्या योजनेमध्ये प्रत्येक शेतकऱ्यांना फार्मर I डीमध्ये नाव नोंद करून घेण्याविषयी माननीय तहसीलदार साहेब यांनी काढून घ्याव्या, कारण फार्मर I D शिवाय शासनाचे शेतकऱ्यांना मिळणारे अनुदान त्याशिवाय मिळणार नाही. तरी तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी आपले नाव नोंद करून आपली फार्मर I D निश्चित करून घ्यावी, असे आदेश जारी करण्यात आले आहे. प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
नमस्कार, मी तहसीलदार खानापूर विटा. याद्वारे मी सर्व शेतकरी बांधवांना विनंती करू इच्छितो, शासनाची ॲग्रीस्टॅक ही योजना राबवण्यात येत आहे. याद्वारे प्रत्येक शेतकऱ्यांना फार्मर I D देण्यात येत आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी आपापला फार्मर I D काढून घ्यावा. शासनाची नुकसान भरपाईची कुठलीही मदत असेल किंवा पी एम किसानचे लाभ असतील किंवा इतर कोणतेही शेतीविषयक अनुदान असतील, तर त्या सर्व प्रक्रियेमध्ये फार्मर I D अनिवार्य करण्यात येणार आहे किंवा येत आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांनी फार्मर I D आजच काढून घ्यावा. फार्मर I D काढण्यासाठी आपण आपल्या नजीकच्या सी एस सी केंद्रात जावे. यासाठी आपला आधार क्रमांक आणि आपल्या शेतीचा गट क्रमांक किंवा खाते क्रमांक त्या ठिकाणी घेऊन जावे आणि कुठा कुणालाही कुठली काही अडचण आली तर आपण आपले जे ग्राम महसूल अधिकारी आहेत यांच्याशी संपर्क करावा. या व्यतिरिक्त आपण स्वतः सुद्धा गुगल प्ले स्टोअरमध्ये farmer I farmer registry M H या नावाने ॲप आहे, तर ते डाउनलोड करून स्वतःची नोंदणी स्वतः करू शकता. तरी सर्व शेतकरी बांधवांनी आजच आपला फार्मर I D काढून घ्यावा. धन्यवाद.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.